नमस्कार. शहादा येथे भाजपा बेटी बचाव बेटी पढाव तर्फे रांगोळी स्पर्धेचा कार्यक्रम संपन्न. माननीय महाराष्ट्र प्रदेश संयोजक डॉक्टर शुभा फरांदे, प्रदेश समन्वयक माननीय मृणालिनी बागल, प्रदेश महामंत्री माननीय विजय चौधरी, माननीय आमदार राजेशदादा पाडवी, विधानसभा प्रभारी कैलासभाऊ चौधरी, जिल्हा अध्यक्ष निलेश माळी, जिल्हा उपाध्यक्ष मकरंद पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली बेटी बचाव बेटी पढावतर्फे घर तिथे रांगोळी स्पर्धेचे आयोजन शहादा येथे करण्यात आले होते. जिल्हा समन्वयक नीलाबेन मेहता यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. त्यात प्रथम बक्षीस राज्यस्तरीय रुपये एकवीस हजार होते. ते स्थानिक स्तरावर बक्षीस वितरण करण्यात आले. सर्वांनी सुबक देशभक्तीपर तसेच भावविभोर करणाऱ्या रांगोळ्या काढल्या होत्या. बक्षीस वितरण माननीय आमदार राजेशदादा पाडवी, प्रदेश समन्वयक मृणालिनी बागल, जिल्हा उपाध्यक्ष माननीय मकरंद पाटील साहेब, शहादा पोलीस स्टेशनचे निरीक्षक शिवाजी बुधवन साहेब, सौ माधवीताई पाटील, नीलाबेन मेहता यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शहर उपाध्यक्ष अम- अनामिका चौधरी व गुरव सर यांनी केले. प्रमुख पाहुणे म्हणून बेटी बचाव बेटी पढावच्या जिल्हा प्रभारी कल्पना पंड्या, जिल्हा संयोजक संगीता पाठक, जिल्हा संयोजक अभव वाणी उपस्थित होते. प्रमुख अतिथी म्हणून जिल्हा महिला मोर्चा अध्यक्ष शानुताई वळवी, जिल्हा महामंत्री बळीरामदादा पाडवी, ॲडव्होकेट राजेश कुलकर्णी उपस्थित होते. कार्यक्रमासाठी रोहिणी भावसार, वंदना भावसार, घनश्याम पाठक, पंकज सोनार, हेमराज पवार, मयूर बाविस्कर, प्रशांत कुलकर्णी, कमलेश जांगीड यांनी परिश्रम घेतले. Satpuda साठी नितीन सावडे, शहादा.